चोकाक येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. हातकणंगले तालुक्यातील चोकाक येथील संयुक्त माळवाडी यांच्या वतीने महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी लाडकी बहीण योजनेचे तसेच शिवसेना उपजिल्हा प्रमुख डॉक्टर अविनाशजी बनगे, सरपंच सुनील चोकाककर यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी रात्रीचे बारा वाजण्याच्या सुमारास हा सोहळा अगदी नयनरम्य वातावरणात जय भीमच्या गजरात तसेच आकर्षक विद्युत रोषणाई आणि डीजेच्या ठेक्यात पार पडला. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत सदस्य हर्षद कुमार कांबळे, युवा नेते अभय बनगे, विकास चव्हाण, सुहास मोरे, शहाजी कांबळे, सिद्धार्थ कांबळे, सुकुमार कांबळे, ऋषभ ढाले, संकेत कांबळे, रोहित कांबळे, वैभव कांबळे, अनिकेत कांबळे, उमेश कांबळे, डॅनी कांबळे, पत्रकार शीतल कांबळे, पत्रकार अजित शिंदे तसेच संयुक्त माळवाडी ग्रुपचा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, गावातील नागरिक व जय भीम अनुयायी आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. सत्याचा न्यूजसाठी चोकाकहून शीतल कांबळे.